बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. ड्रेनेज लाईनचं काम न करताच ठेकेदाराला 85 लाख रुपये देण्यात आले. सत्यजित कदम यांनी उघड केलेल्या या ड्रेनेज घोटाळ्याची आता Kolhapur महापालिका प्रशासनानं गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणातील दोषींवर प्रशासकीय आणि फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले आहेत. या प्रकरणातील दोषींना पाठीशी घालणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी 85 लाख रुपयांच्या ड्रेनेज घोटाळ्याला वाचा फोडली आणि महापालिका वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी गेल्या 4 दिवसात तत्कालीन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे, कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड यांना नोटिसा पाठवून त्यांच्याकडून खुलासा मागवून घेतला. त्यानंतर मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, मुख्य लेखाधिकारी संजय सरनाईक, पौडी अकाउंटंट अधीक्षक बळवंत सूर्यवंशी यांच्याकडूनही खुलासा मागवण्यात आलाय. दरम्यान प्रशिक्षणासाठी मसुरीला गेलेल्या महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी गुरुवारपासून रुजू झाल्या. आज त्यांनी महापालिकेतील सर्व खाते प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ड्रेनेज घोटाळ्याची गंभीर दखल घेतल्याचं सांगितलं. दोषी अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्याबरोबरच फौजदारी कारवाई होण्यासाठी FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तसंच संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची कारवाई केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जे कागदपत्र आपण तपासलेले आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांशी पण त्याच्याबद्दल आता CE आणि सगळे डेप्युटी CEs आणि ADMC सोबत मीटिंग पण मी दुपारी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इमिडिएटली ह्या प्रकरणामध्ये FIR दाखल करा असा मी सूचना दिलेली आहे आणि तसेच संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या अगेन्स्ट पण ॲक्शन घ्यायच्याबद्दल, ब्लॅकलिस्टिंग या बाकीच्या कार्यवाहीबद्दल पण पुढे आपण सूचना त्यांना दिलेली आहे.
85 लाख रुपयांच्या ड्रेनेज घोटाळा प्रकरणात पौडी विभागाचाही मोठा सहभाग आहे. तसंच MBमध्ये सुद्धा गोलमाल झाला असून या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल. अहवाल आल्यानंतर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं.
बीमध्ये जे खोटा सही आहे, पण तसेच जे बिल पास झालेले आहे त्याच्यामध्ये पण कोण कोण अधिकारी कर्मचारी इन्व्हॉल्व्ड आहे त्याच्याबद्दल पण एक रिपोर्ट सबमिट करायला ADMC आणि एखादा डेप्युटी इंजिनियर सिनियर लेवलला एक आपण कमिटी नेमलेली आहे. म्हणजे कोण कोणाच्या मार्फत आता विभागाच्या आता पावडी अकाउंटमधून MB दिले गेलेले आहे असा कॉन्ट्रॅक्टरच्या खुलासामधून निदर्शनास आलेले आहे. तर तो कोण अधिकारी आहे, तिथे जे सिस्टमप्रमाणे गाईडलाईन्सप्रमाणे त्यांनी काम केले किंवा कसं, आणि तिकडे असलेले अधिकाऱ्यांना पण आपण ट्रान्सफर करणार आहे.
Kolhapur शहरातील 100 कोटी रुपयांचे रस्ते, अमृत योजनेतून होणारी विकास कामं यासह सर्व विकास कामांचं थर्ड पार्टी ऑडिट केलं जाईल. कोणत्याही परिस्थितीत विकास कामांच्या दर्जा गुणवत्तेमध्ये तडजोड केली जाणार नाही, असंही के. मंजुलक्ष्मी म्हणाल्या. महापालिका प्रशासकांनी घेतलेल्या या कठोर भूमिकेमुळे महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांची पाळंमुळं समोर येण्यास मदत होणार आहे.